अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा. नंदुरबार जिल्ह्यात गुलेन बॅरी सिंड्रोम म्हणजे जीबीएसचा पहिला संशयित रुग्ण आढळल्याने जिल्हा प्रशासन व संपूर्ण आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिली. अक्कलकुवा तालुक्यातील अकरा वर्षीय मुलीवर जीबीएसची संशयित रुग्ण असून नंदुरबार शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहे. सद्यस्थितीत ती अतिदक्षता विभागात असून तिची प्रकृती स्थिर आहे, असेही त्यांनी सांगितले. डॉक्टर मिताली सेठी यांनी स्पष्ट केले की जीबीएस सारख्या आजारासंदर्भात नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावे. आरोग्याशी संबंधित कोणतीही असामान्य लक्षणे आढळल्यास त्वरित जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा, असे आवाहन त्यांनी केले आहे. तसेच प्रशासनाची तातडीची पावले उचलण्यात आले आहेत. जिल्ह्यात जीबीएसचे दोन संशयित रुग्ण असल्याचे बोलले जात असून जिल्हाभरातील आरोग्य यंत्रणा सतर्क ठेवण्यात आली आहे. प्रभावित गावातील पाण्याच्या नमुन्यांची तातडीने तपासणी करण्याचे निर्देश प्रशासनाला देण्यात आले आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात वीस खाटांचा अद्ययावत कक्ष कार्यान्वित करण्यात आला आहे. संभाव्य रुग्णांसाठी विशेष तपासणी आणि उपचार केंद्रे सज्ज ठेवण्यात आली आहेत. जनतेने अफवांवर विश्वास ठेवू नये आणि प्रशासनाच्या अधिकृत सूचनांचे पालन करावे. जिल्हा प्रशासन पूर्णपणे सज्ज असून नागरिकांच्या आरोग्याच्या सुरक्षेसाठी सर्व आवश्यक उपाययोजना केल्या जात आहेत. आरोग्यासाठी सजग राहा, प्रशासनाला सहकार्य करा, असे आवाहन यावेळी नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी केले आहे. Shri न्यूजसाठी रवींद्र गवळे, नंदुरबार.
अ, एक जी बी एसचं सस्पेक्ट केस आहे, जे I C यूमध्ये आता ॲडमिटेड आहे. अकरा वर्षाचा एक मुलगा आहे. अम, आता अ, त्या अनुषंगाने अ, पाण्याची तपासणीसाठी अ, ग्रामपंचायतमध्ये सांगितलं गेलं आहे आणि सगळी ग्रामपंचायतमध्ये इनफॅक्ट क्लोरिनेशनचे निर्देश आम्ही दिले आहे. जी बी एससाठी जी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर होते, त्याचे निर्देश एक आठवड्यापूर्वी ऑलरेडी सगळी एजन्सीजला दिले गेले. प्लस आर एच आणि एस डी एचमध्ये पाणी तपासणीचे जे नमुने आहेत, ते एस आय मार्फत डी एच ओ ऑफिसमध्ये पाठवण्याचे निर्देश पण दिलेले गेले आहे. हॉस्पिटलमध्ये आमच्याकडे जवळपास वीस व्हेंटिलेटर आणि चार पीडियाट्रिक व्हेंटिलेटर्स अवेलेबल आहेत. आमची यंत्रणा अ, तयार आहे काही केसेस जर आपल्याकडे आढळले, पण आम्ही आमचेतर्फे पूर्ण जी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आहे ते आम्ही घेण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे. हा जे सस्पेक्ट केस आहे, याचा आता नर्व कंडक्टिव्हिटी टेस्ट करण्यानंतरच कन्फर्मेशन होईल. अ, ती कन्फर्मेशन उद्या किंवा परवापर्यंत होऊन जाईल.
मॅडम.
नाही, अ, दुपारपर्यंत दोन सस्पेक्ट होते. आता पण जे एक पेशंट I C यूमध्ये आहे, तो पण जी बी एस सस्पेक्ट आहे. अ, त्याचा आता नर्व कंडक्टिव्हिटी एक टेक्निशियन मार्फत एक टेस्ट असतो, ते इन्स्ट्रक्शन दिली आहे मी की ते उद्यापर्यंत नर्व कंडक्टिव्हिटी टेस्ट करायचं आहे. पण दुसरे पेशंटचे इनिशियल एक्झामिनेशन नंतर तो पेशंट जी बी एसचा नाही आहे असं मला डीनकडून कन्फर्मेशन मिळालं आहे.
मॅडम.
आरोग्य यंत्रणेचा पूर्ण field staff is on action mode आणि अ, पाण्याचा, कारण हे जे अम, व्हायरल डिझीज किंवा पाण्यामध्ये आता पुण्याचे एक सॅम्पलमध्ये कॅम्पायलोबॅक्टर म्हणून पण आढळलं आलं आहे, तर त्यामुळे तशी इन्स्ट्रक्शन्स पण दिली आहे आपली जी फील्ड यंत्रणा आहे. तर रेग्युलर तपासणी, क्लोरिनेशन, कारण पाण्यामार्फत हा अ, जे कंटेजियन आहे ते तिथून फैलते. तर अ, पाण्यावर अ, सगळ्यांना माझं आवाहन पण आहे की पाण्याचं पूर्ण बॉइल्ड वॉटर आणि अ, बिलकुल साफ पाणी सगळ्यांना एन्श्युअर करायचं आहे की फिल्टर्ड वॉटर किंवा जर फिल्टर करू शकत नाही तर कमीत कमी पाणी ना बॉईल करून अ, प्यायचं.